भीमशक्ती युवा तालुका अध्यक्षपदी समाधान शिंदे यांची निवड करण्यात आली. माननीय खासदार व भीमशक्ती राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या आदेशाने भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या मंठा तालुका युवक अध्यक्षपदी आंबेडकरी चळवळीतील दिग्गज कार्यकर्ते समाधान शिंदे यांची खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांनी तीस मार्च रोजी चेंबूर, मुंबई येथे पत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सर्व बहुजन, अल्पसंख्याक, मागासवर्गीयांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करावे असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी भीमशक्ती जिल्हा अध्यक्ष प्रकाश अण्णा घुले, प्रमोद रत्नपारखे, भास्कर साळवे, सुनील तुरेराव, दादाराव हिवाळे, गौतम सदावर्ते, सुशील जाधव, अचित खरात, महेंद्र मोरे, सुरेश कुळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.